चला मंडळी, आज आपले बनावाने तर देखा चिकननी भाजी बनावता आपण आज. तर त्यासाठी देखा मी थोडं तेल तपाडायला ठे, त्यांना मग टाका थोडंसं जिरं. आपले मसाला कराने तयार. त्यांना मग थोडा एक कांदा कापेल होता मी, तो टाका. ते कांदा बी आपले मस्त लाल होऊ द्यावाने तेवढा, कारण लाल होईना का भाजी पण भारी लागस. तर त्यांसाठी जिरं आणि कांदा तेवढा भुंजी लेवाने आपले, जास्त लाल बी नाही आणि जास्त कच्चा बी नाही. तर देखा आपला कांदा वयनात भुंजाई गया तेवढा, त्यांना मग एक साईडले मी खोबरं टाका. देखा तुम्ही, ते पण आपले तटेच पलटायला लेवाने, तर सगळे एकत्र कर लेवाने आपले ते. तर देखा तुम्ही, कांदा, खोबरं आणि थोडं जिरं असं टाकेल होतं मी. तर देखा सगळं लाल होईना ते आता आपलं मसाला तर लाल होई गया तेवढा सगळा. तर आपले तेवढा एक साईडले काढल्यावाने तेवढा. तर देखा, तर थोडंसं कोथमीर मी परत चिकन उकडायला टाकेले, एक कांदा कापेले मी टाकासाठी. तर थोडीशी कोथमीर, सगळं साहित्य लिहिले मी भाजीनं. तर देखा आपलं चिकन टाकाने थोडंसं. तर त्यांना मा तेल टाका मी थोडं तापणं, त्यांना मा थोडं जिरं टाक आणि ते चिकन होतं ना ते आपले धुईस धुईसन टाकाने त्यांना मा. तर 2-3 पाणीत घे साफ करेले मी. तर देखा एक कांदा कापेल होता तेवढा कांदा टाका मी त्यांना मा. तर आपले पिवळं पाणी कराने पहिले भाजीसाठी. कोणी कोणी असं पण टाकस, पण ज्यान त्यांनी पद्धत वेगळी, तर मी अशी पद्धत नाही करी. देखा तुम्ही, तर त्यांना मा एक कांदा लाल होऊ द्यावाने आपले आणि त्यांना मा थोडीशी हळद टाकी द्यावाने आपले. हळद बी मस्त आपले लाल असं कलर येस तोपर्यंत राहू द्यावाने आपले. तर देखा तुम्ही, मग त्यांना मग आपले ते जेवढं चिकन होतं मी धुयेल चोयल ते चांगलं चांगला पाणीच घे साफ कर मी तेवढं सगळं लाल पाणी आपलं त्यांना मग काढल्यावानचे. आणि देखा तेवढं आपलं टाकी द्यावा नाही, पाणी नाही टाका ना आपलं त्यांना मा. ते चिकन पाणी माझं आपले थोडंसं ऐक होऊ द्यावा नाही त्यांना मा. तर देखा तुम्ही, तर ते पण आपले मस्त काली लेवा नाही. तर देखा तुम्ही, सगळं कालं मी ते साहित्य सगळं. त्यांना मग आपले थोडंसं नमक टाक द्यावा नाही, थोडंसं टाकी द्यावा ना आपण नमक भाजी मग कमी टाका ना. तर देखा पाणी अजिबात टाका नाही मी, तर पाणी देखा तेवढं सुटणं देणं आलं तोपर्यंत आपले मसाला दही लेवा नाही. तर देखा थोडी कोथमीर टाकी मी त्यांना मा.
काही लसण टाका थोडासा, काही अद्रक टाका, काही तेवढा कांदा भुंजेल होता तो टाका. सगळं साहित्य काढेल होतं मी, तुमले दखाडच होतं तेवढं साहित्य मी सगळं लिदं दयाले. तोपर्यंत मी झाकण ठेवले तेनावर कढईवर. तोपर्यंत आपलं चिकन शिजस तोपर्यंत आपले थोडासा गरम मसाला टाका, धना पावडर टाका, थोडं मिरची पावडर टाका आणि सगळं मसाला आपले दही लेवाने तोपर्यंत चिकनने शिजस तोपर्यंत. ते का चिकनने देखा कितलं पाणी सुटेले आपलं. तर देखा थोडं कमी बी शिजणं तरी चाली, भाजीमा शिजीच असते. तर देखा कितलं पाणी सुटणं ते चिकननं बिना पाणी टाकेल ना. तर आपल्या त्याच भाजीमा त्याच पाणीमा आपली भाजी कराने. तर देखा तुम्ही, तर आपण तीच कढाई ठेवती चिकननी, त्यांना थोडंसं तेल टाका मी तापाडाले. तर तेल तापणं आपलं आलं, त्यांना मग आपले जो मसाला दयेल होता तो टाका मी त्यांना मग सगळा सगळं एकत्र दयेल होतं मी. तर सगळं आपल्या त्यांना मग टाकाने. तर चांगला वास येस तोपर्यंत आपल्या त्यांना मग कलचाने तो. पहिले तर आपण मसाला सगळा भुंजलेला होता, पण त्या परत आपल्या मसालामध्ये बी तेलमा थोडंसं फ्राय कराने. तेल सुटस तोपर्यंत आपल्या तेले काला नाही, त्यानं जोलोंग तेल वर सुटत नाही तोपर्यंत आपण हाय करा नाही. तर देखा वैना आता आपला मसाला तयार. त्यांना मग जेवढं होतं चिकन तेवढं टाका मी त्यांना मग. तुमले जर पाणी टाका नाही तर पाणी बी टाकू शकतस वरून तुम्हाला हिसाबप्रमाणे. तर देखा तुम्ही वहिनी आपली भाजी तयार. वरून थोडेसे आपले कोथमीर टाकी देवाने. तर देखा कशी वहिनी भाजी आवडणी होई तर लाईक शेअर नक्की करा.